हाय, हॅलो, नमस्कार, welcome to my channel. आज आपण बनवत आहोत बिर्याणी, मटण बिर्याणी रेसिपी. त्याचे साहित्य: 3 कापलेले कांदे, अर्धा किलो तांदूळ, 2 टोमॅटो, अद्रक लसूण, कोथिंबीर, बिर्याणी मसाला, धनेपूड, हळद. कांदा भाजून घेतलेला आहे थोडासा. नंतर मी त्याच्यात तेल टाकले आहे आवश्यकतेनुसार, 4-5 चमचे. बिर्याणीला तसे जास्तच तेल लागते. नंतर मी अद्रक लसूण पेस्ट टाकली. कांदा लालसर झाल्यानंतर अद्रक लसूण पेस्ट टाकल्यानंतर मिरची 2 मिनटं हे करून घेतली तळून थोडीशी. नंतर त्याच्यात टोमॅटो टाकले. टोमॅटो टाकल्यानंतर मी चांगला मसाला एकजीव होईपर्यंत त्याला मिक्स केलं 2-3 मिनटं. 2-3 मिनटानंतर मी त्याच्यामध्ये मसाले ॲड केले. त्याच्या आधी मी मटण काढून घेतले. सूप एका साईडला केले आणि नंतर मटण एका साईडला ठेवले. नंतर मी बिर्याणीच्या पातेल्यामध्ये खडे मसाले टाकले, चांगले परतून घेतले. नंतर बिर्याणी मसाला, घरचा काळा मसाला, हळद ते टाकून चांगले मिक्स करून एकजीव करून एक 5 मिनटं चांगले हे करून घेतले, वाफ काढून घेतली. नंतर मटण टाकले त्याच्यामध्ये. मटण टाकल्यानंतर त्याला मिक्स केले, थोडेसे मीठ टाकले होते. टाकल्यानंतर मग थोडेसे एक वाटी दही घेतले, त्याच्यातले थोडेसे ठेवले होते. नंतर मी मम्मीनं सांगितलेलं थोडंसं राहू दे म्हणून. मग दही टाकल्यानंतर त्याला एक वाफ काढून घेतली मी त्याची. वाफ काढल्यानंतर एकजीव झाल्यानंतर वाफ काढून घेतली त्याची, मिक्स केले. नंतर मग तांदूळ घेतले, तांदूळ धुवून घेतले मी. 15 मिनटं पाण्यात सोप केले. नंतर धुवून ते पातेल्यामध्ये टाकले. त्याच्या आधी मी मटणमध्ये 1 चमचा तूप ॲड केलेले. केल्यानंतर मग नंतर तांदूळ टाकलेले मी. टाकल्यानंतर दोन्ही एक मिक्स केले सगळे एकत्र, तांदूळ आणि जे मी मटण बनवलेले बिर्याणीसाठी ते एकत्र केले. 15 मिनटं तांदूळ मी व्यवस्थित हे करून घेतलेले होते, थोडेसे भिजवून ठेवलेले होते. नंतर एक जीव केला आणि जे आपण मटण आधी शिजवून घेतलेले होते त्याचे सूप मी त्याच्यात ॲड केले बिर्याणी. त्याच्यामुळे इतकी छान बिर्याणी लागते ना, तुम्ही एकदा ट्राय करा.
असे टाकल्यानंतर मी सूप टाकल्यानंतर ॲड केलं. नंतर मग त्याच्यावर थोडेसे मीठ टाकून झाकण ठेवले. कोथिंबीर पण टाकली नंतर थोडीशी आणि मंद आचेवर 15 मिनटं, 15 ते 20 मिनटं मी बिर्याणी शिजायला ठेवली. नंतर दुसरीकडे मी मटणची भाजी बनवून घेतली. हे बघा बिर्याणी. नंतर त्याच्यात मी वरून कलर थोडासा ॲड केला आणि थोडेसे तूप टाकले आणि एक वाफ येण्यासाठी मी अजून झाकण ठेवले. ही अशी माझ्या पद्धतीची बिर्याणी रेसिपी, माझ्या मम्मीच्या पद्धतीची. कशी वाटली ते नंतर सांगा तुम्ही. आणि हे आज आमच्या रविवारचा बाजार असतो माझ्या माहेरी, तर त्याच्यात माझ्या मम्मी आणि दादा बाजारला गेलेले होते. त्यांनी दोघांनी हे बाजारातून आणलेले मंडी, कांदे, बटाटे, आंबे, शेपूची भाजी, सगळं एकदम फ्रेश फ्रेश भेटतं इकडं. हे अद्रक, शेपूची भाजी, अळूची पानं, गवार, हे सगळं. आणि मम्मीनं गुलाबाचं झाड पण आणलेलं, व्हाईट कलरचं गुलाब त्याला आहे, ते आणलेलं, मग ते ठेवत होते. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडलास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.